श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामधला पहिला सण आलाय तो म्हणजे नागपंचमीचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नागपंचमी नक्की कधी आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर नागपंचमीला काही नियम असतात, ते आपण पाळलेच पाहिजे, कसे पाळायचे, त्याचबरोबर घरच्या घरी पूजा कशी करायची, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर यंदा नागपंचमी साजरी केली जाणार आहे 9 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवारी. या दिवशी नागदेवताची पूजा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळते. तसेच कालसर्प दोष जर आपल्याला लागले असतील तर ते दोष सुद्धा दूर होतात असे सांगितले जाते. आज नागपंचमीच्या दिवशी 8 नागदेवतांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, तक्षक, धनंजय, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. 9 ऑगस्ट रोजी नागपंचमीचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 5 वाजल्यापासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत. त्यामुळे नागपंचमीची पूजा जी आहे ती याच वेळेत आपल्याला करायची आहे. तर पूजेसाठी लागणारे साहित्य बघून नृसिंहाची फोटो, वस्त्रमाळ, दुर्वा, आगाडा, सुगंधी फुले, हळद कुंकू, त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, निरस दूध म्हणजे कच्चे दूध आणि ज्वारीच्या लाह्या आणि जर मिळालं असेल तर तुम्हाला सर्पाची मूर्ती. ज्या जागेवर आपल्याला नागपंचमीची पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. तिथे आधी स्वस्तिक काढावे, त्यानंतर पाट मांडावा, पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरावे आणि पाटाभोवती रांगोळी काढून घ्यावी. रांगोळीमध्ये आकर्षक असे रंग भरावे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण अग्नीच्या साक्षाने करतो, त्यामुळे दिवा प्रज्वलित करून घ्यावा. दिव्याला हळदी कुंकू व्हायचे आहे आणि फूल अर्पित करायचे आहे. त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर मी इथे भिंतीवर नृसिंहाची फोटो चिटकवलेला आहे आणि त्याला वस्त्रमाळ पण अर्पण केलेली आहे. आता नागदेवताची जी प्रतिमा आहे माझ्याकडे, मूर्ती जी मी आणली विकत, ती मी इथे मध्यभागी ठेवलेली आहे. तिला सुद्धा वस्त्रमाळ अर्पण केलेली आहे. आणि काही ठिकाणी तांदळाने नाग काढले जातात, नाग नागिन आणि त्यांची पिल्लं, तर काही ठिकाणी कुंकुवाने पण ताटामध्ये नाग नागिन आणि त्यांची पिल्लं अशी काढली जातात. तर वेगवेगळ्या भागात विविध पद्धत आहे. आमच्या इकडे तांदळाने काढतात, त्यामुळे मी इथे तांदळाने नाग नागिन आणि त्यांची पिल्ले काढून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघू शकता.
या दिवशी पूजेसाठी सकाळी 3 तासांचा कालावधी आहे आणि या काळात पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून पूजा करायची आहे. वाटल्यास तर उरलेली कामे तुम्ही नंतर केली तरी चालतील. या दिवशी उपवास सुद्धा केला जातो. काही ठिकाणी आदल्या दिवशी नागपंचमीचा उपवास केला जातो, तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत आहे. त्याचबरोबर या दिवशी काही नियम पाळले जातात, ते म्हणजे या दिवशी भाज्या कापत नाही, तवा ठेवत नाही, चपाती बनवत नाही, अशा बऱ्याच गोष्टी या दिवशी केल्या जातात. त्यामुळे स्वयंपाकघरात अशा बऱ्याच गोष्टी आपण पाळायच्या आहेत. आधीच्या काळात वारुळात जाऊन पूजा करायचे, पण शहराच्या ठिकाणी हे पॉसिबल होत नाही. शहरामध्ये तर कुठे वारुळही दिसत नाही. गावाकडे राहत असाल तर अजून पण काही स्त्रिया वारुळाला जाऊन हळदी कुंकू, ज्वारीच्या लाह्या व दूध अर्पण करतात आणि पूजा करतात. पण शहरामध्ये पॉसिबल नसल्या कारणाने घरीच आपण पूजा करू शकतो. नाग हा नरसोबा असतो, त्यामुळे तो सुद्धा लावला जातो. म्हणजे जी मी प्रतिमा भिंतीला चिटकवली ती तर अगदी बाजारात 5 रुपयामध्ये ते सहज उपलब्ध होतं आणि भिंतीला आपल्याला ते स्टिक करायचं आहे आणि पाटावर आपल्याला नागाचे चित्र काढायचे आहे. तर पेन्सिलने पण तुम्ही कोऱ्या पेजवर नागाचे चित्र काढू शकता. आणि आता नागाचं हे चित्र काढून झालंय, तर आपण नागाला दुर्वा आणि आघाडा अर्पण करतोय. नागाला हे अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर नागांना आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर नागाला सुगंधित फूल पण अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सुगंधी फूल वाहायचं आहे. नागोबाला दूध अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कच्चे दूध हे नागाला अर्पण करायचे आहे आणि ज्वारीच्या लाह्या पण अर्पण केल्या जातात. ज्वारीच्या लाह्या ह्या सहज आपण घरी बनवू शकतो, तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे, ज्वारीच्या लाह्या घरी कशा बनवायच्या ते. आणि धूप दीप आणि अगरबत्ती लावून मनोभावे पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपण घरच्या घरी नागपंचमीची पूजाही करू शकतो. म्हणजे मुंबई पुण्यामध्ये जे लोक राहतात त्यांना वारूळ उपलब्ध नसल्यामुळे घरीच आपण पूजा करायची आहे. तर या दिवशी काही कापले जात नाही, तळले जात नाही, चुलीवर किंवा गॅसवर तवा सुद्धा ठेवला जात नाही, काही भाजू नये असे सुद्धा सांगितले जाते. कोणाचीही हिंसा करू नये आणि जमीन खणू नये. या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्वापार काळापासून चालत आलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला पण ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. नागपंचमीच्या दिवशी शेतीची सर्व कामे बंद असतात, कारण या दिवशी जमीन खणत नाहीत, कोणत्याही प्रकारची नांगरणी खुरपणी होत नाही. Because नांगरणी खुरपणी करताना जर एखादा साप आपल्या नांगराखाली आला आणि त्याची हत्या झाली, त्यामुळे असे होऊ नये म्हणून आणि त्याला इजा पोचू नये म्हणून या दिवशी शेताची सर्व कामे बंद असतात. आणि या दिवशी खरं तर पुरणाचे दिंड बनवले जातात, काही ठिकाणी कानवले बनवले जातात पुरणाचे, त्यामुळे हे कानवले उकडून खातात.
काही ठिकाणी याच पुरणाच्या कानवले किंवा पुरणाचे दिंड याचाच नैवेद्य नागाला दाखवला जातो. तर या दिवशी भगवान शंकराची पण पूजा केली जाते. त्यामुळे शक्य असल्यास मंदिरात जा, दूध जल अर्पण करा आणि जे नैवेद्य असेल ते सुद्धा अर्पण करा. त्यामुळे सुख शांती प्राप्त होते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि असेच माझे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघत जा आणि परत आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.